आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. जवळपास एक वर्षानंतर शासनाकडून मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती उपसभापती पदाच्या निवडणुकीचा परिपत्रक सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी काढण्यात आला होता, ते पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रद्द करण्यात आले आहे. याबाबतचे परिपत्रक सहकार व पणनचे सहसचिव सुग्रीव धपाटे यांनी राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरण, पणन संचालक व मुंबई apmc सचिवांना दिले आहे. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती आणि उपसभापती पदाची निवड प्रक्रिया काही दिवसात होणार होत असताना अचानकपणे रद्द करण्यात आल्याने संचालक मंडळाला जोर का झटका धीरे से लगे चित्र पाहायला मिळत आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशप्रमाणे सभापती व उपसभापती निवडणुकीसाठी जे मुदत दिली होती ते संपलेले आहे. तसेच बऱ्याच संचालकांची मुदत संपल्याने कोरम पूर्ण होत नसल्याने सभापती व उपसभापतीच्या निवडणूक रद्द करण्याची येत आहे, अशी शासनाच्या परिपत्रकात म्हटले आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी A P M C न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.